मित्रांनो, आजचा विषय आहे सेंद्रिय शेती. सेंद्रिय शेती आणि जमीन आणि आरोग्याची गुरुकिल्ली. Organic Farming, the soil and health. नमस्कार, मी कान्हे पाटील आणि आपले स्वागत आहे Kanhe Patil Farming Marathi मध्ये. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो आपल्या जमिनीसाठी आणि आपल्या आरोग्यासाठी अमृतसारखा आहे. मित्रांनो, सेंद्रिय शेती म्हणजे काय? रासायनिक फवारणी आणि खताचे केमिकल्स. मित्रांनो, सेंद्रिय शेती म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचे तर ही अशी शेती आहे जिथे आपण कोणतीही रासायनिक खते, विषारी कीटकनाशके किंवा तणनाशके वापरत नाही. आपण फक्त नैसर्गिक खते, उदाहरणार्थ सेंद्रिय ऑर्गॅनिक शेणखत, कंपोस्ट खत, गांडूळ खत वापरतो, ज्यामुळे जमीन सुपीक राहते आणि तिची नैसर्गिक शक्ती वाढते. जमीन मऊ आणि ओलावा टिकून ठेवते. मित्रांनो, सेंद्रिय शेतीचे फायदे काय आहेत? सर्वात महत्त्वाचा फायदा, आपल्याला विषमुक्त, पौष्टिक आणि स्वादिष्ट अन्न मिळते आणि जमिनीसाठी ही मातीला जीवदान देते. जमीन मऊ राहते, पाण्याची बचत होते आणि जमिनीची धूप थांबते. पर्यावरणासाठी यामुळे पाणी आणि हवा दूषित होत नाही. म्हणूनच आपण आपल्या पुढच्या पिढीसाठी एक निरोगी भविष्य तयार करत आहोत. माझ्या कान्हे पाटील फार्मिंगमध्ये आम्ही गेलो अनेक वर्षे याच मार्गावर चालत आहोत आणि आम्हाला त्याचे उत्तम परिणाम मिळत आहेत. जर तुम्ही अजूनही रासायनिक शेती करत असाल तर एक छोटासा प्लॉट सेंद्रिय पद्धतीने करून बघा. मी खात्रीने सांगतो, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तुम्हाला सेंद्रिय शेतीची कोणती पद्धत शिकायची आहे? चला एकत्र येऊ, ही सेंद्रिय क्रांती घडवूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या शेतकरी मित्रासोबत शेअर करा. मित्रांनो, तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.